सोलापूर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी आज सोलापुरात बंजारा समाजाचा भव्य मोर्चा निघाला. शहर आणि जिल्ह्याभरातील हजारो बंजारा बांधव मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले असून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाला. जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात येणार आहे. मोर्चात महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात व आरक्षण आमचा हक्क आहे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. पोलिसांकडून मोर्चासाठी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
साधारण पन्नास ते साठ हजार मोर्चेकरी बंजारा बांधव सामील आहेत. आमची पण एकच मागणी आहे, हैदराबाद गॅजेट जे लागू केलं आहे ते आम्हाला आमचे पारंपरिक जुनीच मागणी आहे आमची तीस ते चाळीस वर्षापासून. पण हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर जर हैदराबाद गॅजेट लागू केला तर आपोआप आम्ही एसटी मध्ये आरक्षण आम्हाला मिळण्यास काही अडचण नाही. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतो की आम्हाला लवकरच आमच्या हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर बंजाराचं एसटी मध्ये आरक्षणाचा जी आर लवकर तात्काळ करण्यात यावा.